तर इथं माझी स्कूल सुटली आणि मी स्कूल सुटल्यानंतर लगेचच तसंच इलेक्ट्रिसिटी बिल भरायला निघालेली आहे. तर आता इथं ऑटो मला मिळालेली आहे ऑटोमध्ये आणि पटकन काही नाही, जवळच आहे, इतकं लांब नाही आहे. तर मी पटकन इलेक्ट्रिसिटी बिल भरून येते, कारण की मग परत राहून जाईल. त्याच्यानंतर मग मला परत ट्रेनिंग पण लागणार आहे थोड्या दिवसात, आठ दिवसांनी. तर त्याच्यामुळे मग पटकन आता जाते आणि बिल भरते मी.
तर आताच मी जस्ट रिक्षातून उतरले आणि आता इथं इलेक्ट्रिसिटी बिल भरते आणि मग तशीच घरी जाते, कारण की परत मग घरी गेल्यावर आहे ना मग मला बाहेर यावं लागलं असतं, म्हणून मग मी आता लगेच आले. आता बिल वगैरे भरते आणि जाते.
तर इथं मी इलेक्ट्रिसिटीच्या तिथे पोचलेली ऑफिसला. तर इलेक्ट्रिसिटीचं बिल भरते. खूप आता लाईट बिल सध्या यायला लागले आणि एकाच महिन्याचं इतकं लाईट बिल, बापरे. तर असं आहे, काय आता करणार. तर इथे पटकन आता बिल भरते. बरी गर्दी पण नव्हती आज, म्हणून मग मी आले आणि लगेच मग माझं बिल भरलं आणि लगेच मग म्हणजे मला निघायला सोपं झालं. नाही तर कधी कधी ना लाईन लागून जाते आणि खूप असतात लाईनीमध्ये. पण ह्यावेळेस आहे ना मी आले आणि कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे एक बरं झालं. आता पटकन मी बिल घेते आणि लगेच घरी निघते, कारण की खूप ऊन आहे आणि कंटाळा येतो मग बाहेर निघायचं अशा उन्हामध्ये. तर इथं पाहू शकता, इथं बिल पावतीसुद्धा घेतली आहे मी आणि रिटर्नचे पैसेसुद्धा मला त्यांनी दिले पटकन आणि आता मी निघाले. चला आता रिक्षा रिक्षा बघते.
मी इलेक्ट्रिसिटी बिल भरलंय, आता चला पटकन घरी जाते. खूप ऊन आहे, मला यायचंच नव्हतं पण म्हटलं चला आता भरून घेते, नाहीतर परत मग राहून जाईल. तर चला आता पटकन ऑटो बघते आणि निघते. धानोरी.
हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनल लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी आता स्कूलमधून म्हणजे स्कूल सुटलं त्याच्यानंतर लगेच इलेक्ट्रिसिटीचं बिल भरायला गेलेले. तर तसंच इलेक्ट्रिसिटीचं बिल भरून झालं ना, आता घरी आले आणि वाजले आहे अडीच वाजले. पटकन गेले आज आणि पटकन लगेच आले. तर टेन्शन गेलं इलेक्ट्रिसिटीचं, नाही तर राहून गेलं असतं परत. उद्याचा फ्रायडे सॅटर्डे संडेला मग ऑफ असतो, सुट्टी असते. त्याच्यामुळे मग म्हटलं भरून ठेवूयात, नंतर ट्रेनिंग पण चालू होणार माझी. तर चला आता चेंज वगैरे करते, पाणी वगैरे पिते, फ्रेश होते आणि बोलते तुमच्याशी. तर मी <coughs> जस्ट चेंज वगैरे केलं आणि म्हटलं आता लिंबू पाणी पहिले पिऊन घेते, कारण की एवढं उन्हातून आहे ना खूप, आज इतकं उन्हातून इतकं जळजळ होते ना डोळ्यांची खूप. आणि पाणी स्कूलमध्ये कसं गेलं की पाण्याची कमी कमी होते, म्हणून मग मी येऊन पहिल्यांदा एक ग्लास लिंबू पाणी पिते. चला मी लिंबू पाणी पिते आणि बोलते नंतर तुमच्याशी.
तर इथं मी ना आता पटकन बाहेरून आली, फ्रेश वगैरे झाले आणि इथं लिंबू पाणी घेते, कारण की खूप थकले मी आज. आणि पाण्याची कमतरता खूप कमी असली ना तर तुम्हाला माहिती किती डिहायड्रेट होतं आपलं शरीर आणि खूप त्रास होतो त्यांनी. त्याच्यानंतर मग आपली ना त्वचा पण अशी ड्राय होऊन जाते आणि ड्राय स्किनला तो खूप खूप काळजी घ्यावी लागते, तुम्हाला माहितीच आहे. तर इथं मग ह्या आता उन्हाळ्यामध्ये, ह्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये इतकं कडक ऊन असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही खरंच काळजी घ्या आणि लाईटली घेऊ नका हा उन्हाळा. त्याच्यामुळं पाणी ना तीन ते चार लिटर प्याज प्या.
तर ज जस्ट माझी कामं आवरली गेलेली आहे आणि तुम्हाला सांगते, कामं आवरले आणि बसले मी. आणि जस्ट मी आताच व्हिडिओचे कमेंट वगैरे वाचत होते, ते एक कमेंट आलेली होती की डोळ्याखाली काळे व काळे वर्तुळे जाण्यासाठी काही उपाय सांगा. तर खरंच ही नॅचरली गोष्ट आहे, कारण की डोळ्याखालचे ना खूप आपलं सेन्सिटिव्ह स्किन असते, ही ही साईड खूप सेन्सिटिव्ह असते आणि नॅचरली आहे. डोळ्याखाली खूप खूप अशा लोकांच्या खूप काळे वर्तुळे असतात आणि ती खरंच काही काही ना अनुवंशिक आहे, काही काही पडतात. तर थोडंफार आपण त्याच्यासाठी उपाय करू शकतो. घरगुती उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर घरगुती उपायामध्ये ना कॉफी पावडर आणि मध, कॉफी पावडर आणि मध मिक्स करून तुम्ही जर लावलं ना डोळ्याखाली असं थोडंसं, तर तुम्हाला आहे ना त्यांनी नक्की फरक पडेल. पण तुम्हाला जर मधचा कॉफी पावडर एलर्जी असेल ना तर ते आधी ना तुम्ही हाताला ट्राय करा, डिरेक्टली तुम्ही डोळ्याखाली अप्लाय करू नका, कारण की कोणाला सूट होतं कोणाला नाही होत, तर ह्या गोष्टी असतात. त्याच्यानंतर aloe vera gel, aloe vera gel तुम्ही मार्केटमध्ये असतात ते ते सुद्धा यूज करू शकता, किंवा आपलं कोरफडीचं पानसुद्धा घेऊन असं थोडंसं अप्लाय करू शकता, असं डोळ्याखाली हलक्या हाताने ते लावू शकतात. त्याच्यानंतर दही आणि चिमूटभर हळद घ्या, दही आणि चिमूटभर हळद घेऊन मिक्स करून त्याला मस्त व्यवस्थित असं लावून अप्लाय करा, थोडंसं मसाज वगैरे त्या तिथे, त्याने सुद्धा आपल्या डोळ्याखालची वर्तुळे जा जाण्यामध्ये मदत होईल तुम्हाला. त्याच्यानंतर ग्रीन टी बॅग असते ना, ती बॅग त्याचासुद्धा वापर आपण करू शकतो. ती बॅग फेकून न देता त्याचा यूज आपण इथं करू शकतो. थोडंसं असं हलक्या हाताने इथं आपण टच करू शकतो. बटाट्याचा रस लावू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मग बटाट्याचा रस हा खूप छान गुणकारी आहे, तो लावल्याने खूपच फरक पडेल. तर हे पाच उपाय तर आहे जे तुम्ही करू शकता घरगुती उपाय. तर हे पाच उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला फरक जाणवेलच लवकर. आणि चला मग आता बोलते मी आता तुमच्याशी.
तर मी इथं ना आता पटापट रात्रीच्या जेवणाची तयारी करत आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये वरण भात आणि बटाट्याचे काप असे असणार आहे, चपात्या. तर पटकन आता हे स्वयंपाक करून घेते. ऑलरेडी मी इथं वरणाला फोडणी दिलेली, भात झालेला आहे, बटाट्याच्या का बटाट्याचे कापसुद्धा झालेले आहे. तर चपात्या टाकून घेते, चार पाच चपात्या टाकणार आहे. तर असं अस असणार आहे आजच्या रात्रीचा मेनू. आणि आज असा दिवस धावपळीचा गेलेला आहे माझा. तर चला मी पटकन स्वयंपाक बनवते आणि पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला मी पूर्ण स्वयंपाक दाखवते. चला मग.
तर जस्ट माझा स्वयंपाक पण बनवून झालेला आहे. तर स्वयंपाकामध्ये आज मी मस्त बनवलं, तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी मी तुम्हाला चंद्र दाखवते माझ्या खिडकीतून कसा दिसतोय. तर मस्त छान चंद्राचा व्ह्यू खूप सुंदर दिसत आहे खिडकीमधून. आहे वरण मस्त शेवग्याच्या शेंगा घालून वरण बनवलेलं आहे मस्त आपलं. त्याच्यानंतर इथं आहे भात, इथं आहे बटाट्याच्या चकल्या चकत्या. तर इतक्या छान लागतात ना ह्या आपण मस्त, तर इतक्या भारी वाटतंय ना ह्या. तर थोड्या वेळ झाकून ठेवते. आणि इथं आहे चपात्या. ताट आहे मस्त छान, वरण, बटाट्याच्या चकल्या, लोणचं, पोळी, भात असं जेवण आहे आजचं.
पटापट जेवण करून घेतो आणि जेवण झाल्याच्या नंतर तुमच्याशी बोलते. चला मग.
जस्ट आमचे जेवण झाले आणि आद्विकला पण मी आताच खाऊ घातलेला आहे. आता त्याच्या थोड्या वेळाने काय अभ्यास घेणार आहे आणि व्हिडिओ झाल्यानंतर मग त्याचा थोडासा अभ्यास घेते. आणि नंतर मग काल पण जवळजवळ ना एक दीड तास अभ्यास करत होता. खूप छान स्टडी केलं काल पण. आणि तुम्हाला मी ना त्याला आता प्रश्न विचारते, काल शिकवलेले प्रश्न, तर ते बघा तुम्हाला सांगते. तर मी काही प्रश्न आद्विकला विचारते, काल शिकवले ना, लक्षात आहे का बघू बरं. हा, नॅशनल अँथम काय आहे?
Jana Gana Mana.
Very good. National fruit?
Mango.
Very good. National bird?
Tiger.
National bird bird
Peacock.
Peacock. Good. National animal?
Tiger.
Tiger. Very good. National flower?
Lotus.
Lotus. Okay. मग असे काही प्रश्न आद आद्विकला काल शिकवली ती लक्षात आहे आद्विकच्या, फक्त एक थोडंसं चुकलं ना, अजून खूप छान छान शिकवलं ना आद्विकला.
आज वेगळे हा.
हां, उद्या, आता उद्या बाकीचा उद्या.
ना वेगळं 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 आता.
तर चला मग आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते.
आता चला हा हा बोला, जास्त जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची काळजी घ्या. एक टन बघ मध्ये.
बाय.
बाय.